नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. उबाठा गटाचे स्टार प्रचारक Aditya Thackeray यांना गेले काही दिवस तुम्ही पाहिलाय का? त्यांचा आवाज ऐकलाय का? लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना लोक Aditya Thackeray यांना पाहायला तरसलेले आहेत. Aditya Thackeray अचानक कुठेतरी गायब झालेले आहेत, ते कुठे दिसत नाहीत, त्यांचा बुलंद आवाज लोकांच्या कानावर पडत नाहीये, त्याच्यामुळे अनेक लोक कासावीस झालेले आहेत. काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या भारत जोडो न्याय यात्रेच्या सांगता सभेमध्ये Aditya Thackeray अचानक उगवले होते, परंतु ही रॅली अटेंड केल्यानंतर, ही सभा अटेंड केल्यानंतर ते पुन्हा एकदा गायब झालेले आहेत. ते राहुल गांधी यांच्यासारखे बँकॉकला जाऊन ध्यानस्थ झालेत का, असा प्रश्न अनेकांना पडलेला आहे. विरोधकांमध्ये सुद्धा Aditya Thackeray यांच्या गायब होण्याबाबत प्रचंड कुजबूज सुरू आहे. लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी Aditya Thackeray भाजपला पराभूत करण्यासाठी एखाद्या अमोघ सिद्धीच्या शोधात बाहेर पडलेत का, या आशंकेने विरोधक प्रचंड भयकंपित झालेले आहेत. उबाठा गटाकडे सध्या तीनच बुलंद आवाज उरलेले आहेत. एक स्वतः पक्षप्रमुख Uddhav Thackeray, दुसरे विश्वप्रवक्ते SANJAY rAUT आणि तिसरा अर्थातच युवा सेनेचे नेते Aditya Thackeray. Shivsena फुटल्यापासून Aditya Thackeray महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात खोके खोके म्हणत फिरत आहेत. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये ठाकरेंच्या पाठी जनसमर्थन उभं राहावं म्हणून प्रयत्न करतायत. बहुधा बरेच महिने ओरडल्यानंतर आता त्यांचा आवाज बसलेला आहे, म्हणून ते विदेशामध्ये विश्रांतीसाठी गेलेले आहेत. काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या शिवतीर्थावरील रॅलीच्या आधी Aditya Thackeray विदेशातच होते, विदेशामध्ये विश्रांती घेत होते. शिवसेनेच्या प्रवक्त्या शीतल म्हात्रे यांनी एक्सवर एक पोस्ट करून या मुद्द्याकडे लक्ष वेधलं. महाराष्ट्रामध्ये लोकसभेची रणधुमाळी सुरू असताना Aditya Thackeray विदेशात थंड हवेचा आस्वाद घेत आहेत, अशा प्रकारे पोस्ट शीतल म्हात्रे यांनी केली होती. अर्थात शिवसेनेचं Aditya Thackeray यांच्या हालचालीवर बारीक लक्ष आहे. Aditya Thackeray काय करतात, कुठे जातात, कुठे जाऊन विश्रांती घेतात, यापैकी प्रत्येक गोष्टीवर Shivsena नेते लक्ष ठेवून आहेत. Shivsena नेत्यांचं Aditya Thackeray यांच्यावरचं प्रेम अजूनही अजिबात कमी झालेलं नाही आहे. ठाकरेंना मुंबईचा उन्हाळा अजिबात सहन होत नाही. मुंबईमध्ये ऊन तापायला लागलं की ठाकरे त्यांचं कुटुंब आणि त्यांच्या जबाबदारीसह London ला रवाना होतात. तिथे महिना पंधरा दिवस London च्या थंड हवेचा, London च्या गारव्याचा आस्वाद घेतात आणि पुन्हा नव्या दमाने, नव्या जोशात मुंबईमध्ये दाखल होतात विरोधकांवर चढाई करण्यासाठी. परंतु यंदाच्या उन्हाळ्यामध्ये ठाकरेंच्या नशिबी हे सुख नाही आहे. यंदाचा उन्हाळा वेगळा आहे. यंदाच्या उन्हाळ्यामध्ये ठाकरेंच्या समोर अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्याच्यामुळे Uddhav Thackeray कधी नव्हे तेवढे सक्रिय झालेले आहेत. उद्धव ठाकरेंचे एका पाठोपाठ एक महाराष्ट्रामध्ये दौरे सुरू आहेत. मुंबईपासून सुरुवात झाली, त्याच्यानंतर ठाणे, रायगड, सिंधुदुर्ग, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, जळगाव अशा ठिकठिकाणी उद्धव ठाकरे यांच्या सभा होत आहेत आणि या सभांच्या माध्यमातून Uddhav Thackeray भाजपवर आणि पंतप्रधान Narendra Modi यांच्यावर तोफा डागण्याचं काम करतायत. संपूर्ण कारकिर्दीमध्ये केले नसतील इतके राजकीय दौरे उद्धव ठाकरे यांनी गेल्या काही महिन्यामध्ये केलेले आहेत.
Uddhav Thackeray झेपत नसताना फिरतायत, उन्हातानामध्ये वणवण करतायत. London च्या गार वातावरणाची, तिथल्या गारव्याची Uddhav Thackeray यांना पुसटशी आठवणसुद्धा येत नाही आहे. इतके ते राजकारणामध्ये आकंठ बुडालेले आहेत. मित्रपक्षांसोबत गाठीभेटींचा सिलसिला सुरू आहे. मित्रपक्षांच्या सोबत मॅरेथॉन बैठकींचा सिलसिला सुरू आहे. Uddhav Thackeray जागा वाटपाबद्दल मित्रपक्षांच्या सोबत तासनतास खल करतायत. या जागा वाटपाच्या प्रश्नाचा तुकडा मारताना दिसतायत. आणि Uddhav Thackeray राजकारणामध्ये इतके बिझी झालेले असताना त्यांचे चिरंजीव मात्र थंड हवेमध्ये जाऊन गारव्याचा मस्त आस्वाद घेत आहेत. विदेशातल्या कुठल्या तरी अज्ञात स्थळी शांततेचा आस्वाद घेत असताना, भाजपच्या विरोधात अमोघ शस्त्राचा शोध घेत असताना अचानक Aditya Thackeray यांना निरोप आला आणि ते मनाविरुद्ध ब्रेक घेऊन मुंबईला रवाना झाले. मालकाची खप्पामर्जी होईल, मालक नोकरीवरून काढून टाकेल या भीतीने ते मुंबईला रवाना झाले. बहुधा त्यांच्या पप्पांचा तसा आदेश असावा. त्यांनी राहुल गांधी यांच्या सभेला हजेरी लावली आणि त्याच्यानंतर तडक ते पुन्हा मुंबईबाहेर पडले. संसदेचे अधिवेशन असो, विधानसभेच्या निवडणुका असो किंवा लोकसभेच्या निवडणुका, एकदा ध्यानाची सुरसुरी आली तर तडक बँकॉकला रवाना व्हायचं, तिथे ध्यान करायचं, ध्यान करताना आरोग्य चूर्ण घ्यायचं आणि ध्यानात लीन व्हायचं, हे राहुल गांधींचं वैशिष्ट्य आहे. आणि ध्यानाची सुरसुरी जेव्हा राहुल गांधींना येते तेव्हा त्यांना लोकसभा निवडणुका, विधानसभा निवडणुका, संसदेचं अधिवेशन अशा फालतू गोष्टी कधीही रोखू शकत नाहीत. ध्यानधारणेसाठी बँकॉकसारखी जागा नाही आहे हे राहुल गांधी यांच्या मनामध्ये पक्कं ठसलेलं आहे. त्यामुळे त्यांना जेव्हा केव्हा ध्यान करायचं असतं तेव्हा राहुल गांधी बँकॉकच्या दिशेने रवाना होतात. बहुधा हेच वैशिष्ट्य Aditya Thackeray यांनी सुद्धा उचललेलं दिसतंय. ध्यानधारणेसाठीच ते कुठेतरी रवाना झालेले आहेत. विरोधक मात्र त्यांच्या नावाने उगाच ठणाणा करतायत, प्रश्न करतायत की गेला आदित्य कुणीकडे. महाभारताच्या युद्धापूर्वी अर्जुनाने दिव्यास्त्रांसाठी तपश्चर्या केली होती. महाभारतामध्ये युद्ध अंतिम टप्प्यात असताना भीमाशी गदा युद्ध करण्याच्या पूर्वी दुर्योधन एका विशाल तळ्यामध्ये पाण्याचा एक मोठा बुडबुडा निर्माण करून त्या बुडबुड्यामध्ये ध्यानस्थ बसला होता. Aditya Thackeray असंच काहीतरी करायला गेलेत की काय, असा प्रश्न अनेक विचारी विरोधकांना पडलेला आहे. आणि त्यामुळेच आदित्य यांच्या गायब होण्यामुळे भाजपच्या गोटामध्ये प्रचंड खळबळ माजलेली आहे. शिवसेनेमध्ये चिंतेचं वातावरण पसरलेलं आहे. उबाठा गटाचे कार्यकर्ते आणि नेते ते मात्र सुशेगात आहेत. त्यांना खात्री आहे की आदित्य जिथे कुठे असेल तिथे भाजपच्या पराभवासाठी कष्ट उपसत असतील, काहीतरी मेहनत करत असतील. मविआचं सरकार कोसळल्यानंतर आणि पप्पांची मुख्यमंत्रीपदाची खुर्ची गेल्यानंतर Aditya Thackeray महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात गेले. त्यांनी जनतेशी थेट संवाद साधला आणि हा संवाद साधताना, जनतेसमोर भाषणं करताना Aditya Thackeray यांनी दोन महत्त्वाची भाकितं केली आणि ही भाकितं ना महाराष्ट्राची जनता विसरलेली आहे ना उबाठा गटाचे कार्यकर्ते. Aditya Thackeray असं म्हणाले होते की दोन हजार चोवीस नंतर आमचं सरकार येईल, आमचा पंतप्रधान होईल. Aditya Thackeray यांच्या गायब होण्याचा त्यांच्या भाकिताशी काही संबंध आहे का? हा संबंध जुळवण्याच्या प्रयत्नामध्ये उबाठा गटाचे कार्यकर्ते आहेत.
Aditya Thackeray यांच्या गायब होण्याबाबत त्यांच्या समर्थकांमध्ये आणि विरोधकांमध्ये वेगवेगळे तर्क सुरू आहेत. Aditya Thackeray काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या शिवतीर्थावरील सभेआधी अमेरिकेतच होते असं काही विरोधक छातीवर हात ठेवून सांगतायत. शीतल म्हात्रे यांनी सुद्धा ते परदेशात होते अशा प्रकारची पोस्ट एक्सवर केली होती. Aditya Thackeray नेमके कुठे गायब झालेले आहेत, त्यांच्या परदेशात बिझी असण्याचं नेमकं कारण काय, यामागचं सत्य समोर यावं म्हणून विरोधक निकराचा प्रयत्न करतायत. एक्सवर विविध प्रकारच्या पोस्ट टाकून Aditya Thackeray आणि त्यांच्या समर्थकांना डिवचण्याचा प्रयत्न करतायत. परंतु Aditya Thackeray विरोधकांच्या या प्रयत्नांना ताकास तूर लागू देत नाहीयेत. आपण कुठे आहोत हे विरोधकांना कळू देत नाहीयेत. आपल्या गायब होण्याच्या मागचं कारण विरोधकांपर्यंत पोहोचू देत नाहीयेत. Aditya Thackeray यांच्या गायब होण्याचं कारण येत्या काळामध्ये लवकरच पुढे येईल याची दूरदूरपर्यंत शक्यता दिसत नाहीये. परंतु Aditya Thackeray यांच्या गायब होण्यामुळे विरोधकांच्या कॅम्पमध्ये डर का माहोल है. News Danka च्या या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आमचा यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.